कशामुळे आपण Distract होतो? कशामुळे आपलं लक्ष विचलित होतं? आता आपण ऑफिसमध्ये असू तर ऑफिसमधलं राजकारण, ऑफिसमधले आपले जे सहकारी असतात त्यांच्यामध्ये चाललेलं गॉसिपिंग, घरी आलो तर घरी मुलांचा आरडाओरडा सुरू असतो, घरी टीव्हीचा आवाज सुरू असतो किंवा मग मुलांच्या तक्रारी कानावरती येतात, शेजारच्यांच्या घरामध्ये काहीतरी कुरबुरी सुरू असतात किंवा काही त्यांच्या तक्रारी असतात. बरं, मोबाईल तो तर सतत सुरूच असतो. मोबाईलवरती येणारे वेगवेगळे मेसेजेस, येणारी वेगवेगळी नोटिफिकेशन्स, असं सतत आपल्या आजूबाजूला काही ना काहीतरी सुरू असतंच. त्यामुळे आपण हातात जे काम घेतलेलं असतं त्यामध्ये आपलं मन लागत नाही, आपलं लक्ष पटकन विचलित होतं काही वेळेसाठी किंवा खूप वेळासाठी देखील. पण इथे आपण एक गोष्ट विसरतो, ती म्हणजे आजूबाजूचे जसे आवाज असतात तसे आपल्या आतमध्ये सुद्धा आवाज असतात आणि आपल्या आतमध्ये येणाऱ्या या आवाजांमध्ये आपल्याला डिस्टर्ब करण्याची, आपल्याला Distract करण्याची क्षमता असते. आता हे आपल्या मनामधले आतले आवाज कोणते? तर एखादा नकारात्मक विचार, एखादी तरी नकारात्मक भावना जी आपल्या मनामध्ये डोकावते आणि आपलं लक्ष विचलित होतं. समजा तुम्ही एखादं काम करताय, अगदी मन लावून ते काम करताय, क्षणभरासाठी एक विचार तुमच्या मनात येतो, एखादा निर्णय घेतलेला असतो, मग तो कोणताही असेल, नातेसंबंधांबद्दलचा असेल, तुमच्या आर्थिक बाबींबद्दलचा असेल, व्यवसायाबद्दलचा असेल, मुलांच्या भविष्याविषयीचा असेल, तो निर्णय घेतलेला असतो. मग मी हे करतोय ते बरोबर की चूक, याचे काय परिणाम होतील, असा एक विचार तुमच्या मनामध्ये डोकावतो आणि मग तुमचं लक्ष विचलित होतं, तुम्ही Distract होता, 100% तुम्ही Distract होता. तो विचार तुम्हाला शांत बसू देत नाही. आता हा जसा एक विचार असतो तशीच एखादी नकारात्मक भावना असते. तुमच्या हातून काहीतरी चूक घडलेली असते किंवा काहीतरी तरी झालेलं असतं, आजूबाजूची काहीतरी तरी परिस्थिती असते, त्यानुसार तुम्ही काहीतरी वागलेले असता, कोणाला तरी काहीतरी बोललेले असता. मग त्या अनुषंगाने भीती, चिंता किंवा मग दुःख असं काहीतरी तुमच्या मनाला टोचत असतं आणि अशी एखादी नकारात्मक भावना तुमच्या मनाला शिवते तेव्हा तुमचं लक्ष विचलित होतं. तुम्ही शांतपणे हातात असलेलं काम करूच शकत नाही. त्यामुळे आपण जसं आपल्या आजूबाजूच्या आवाजांकडे लक्ष देतो, टीव्हीचा आवाज आला की ए बंद कर रे टीव्ही, मोबाईलचा आवाज नको, मोबाईल स्विच ऑफ करूया.
असं बरंचसं आपलं सुरू असतं. आपण Distract होणार नाही याची आपण काळजी घेतो. तसंच आपल्या मनामधले हे आतले आवाजसुद्धा आपल्याला शांत करता यायला हवेत, तर आपण हातात असलेलं काम शांतपणे करू शकतो. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत टाटा.